नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 15/10/2025, सोलापूर कांदा मार्केट पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक कमी झालेली दिसून येत आहे कालच्या आवकच्या तुलनेनुसार. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 150 गाडी, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1900 रुपये, तर सरासरी दर 1250 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज थोडीफार घसरण झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, जुना कांदा हा 1900 रुपये जात आहे, तर नवीन कांदा हा 1400-1500 रुपये जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, मार्केटमध्ये कांदा डॅमेज येत असल्याकारणाने कांदा भाव उतरलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.